मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांची मान खटावच्या ज्वलंत प्रश्नावर दहिवडी बाजार पटांगण येथे रविवार अठ्ठावीस रोजी दुपारी अडीच वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले असल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे आणि मार्गदर्शक ॲडव्होकेट निसार अहमद काजी यांनी परिपत्रकाद्वारे जाहीर केला आहे. यावेळी सातारा जिल्हा अपंग क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष अमोल कारंडे, उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव शिवाजी चव्हाण, कार्याध्यक्ष प्रशांत बगले, आरोग्यसेवक मनोज माळी, सातारा जिल्हा संपर्क प्रमुख नाथा शिंदे, कोरेगाव तालुका अध्यक्ष विजय मोरे, पाटण तालुका अध्यक्ष शुभम उबाळे, फलटण तालुका अध्यक्ष सागर गावडे पाटील, खंडाळा तालुका अध्यक्ष प्रवीण फडतरे, कराड तालुका अध्यक्ष विद्याताई कारंडे, खंडाळा तालुका अध्यक्ष समीना शेख यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या जाहीर सभेसाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अरविंद पिसे यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.